स्वागत आहे तुमचं सुनीता सिंपल कुकिंगमध्ये. आज आपण पौष्टिक आणि हेल्दी असा हराभरा कबाब बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पालकची एक जुडी निवडून व स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे मी पाणी गरम करायला ठेवलेले आहे. आपण त्यामध्ये हा पालक घालून घ्यायचा आहे. गरम पाण्यामध्ये आपल्याला पालक एकच मिनिटभर असा घालून घ्यायचा आहे आणि एक मिनिटभर आपण फक्त हे थोडासा पालक आपला व्यवस्थित झाला की मग लगेच आपण थंड पाण्यामध्ये याला ठेवूयात. साधारणतः एक मिनिटभर झालेला आहे. आपण आता हा पालक लगेचच काढून घ्यायचा आहे. यातील पाणी असं व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि इकडे कढईमध्ये मी थंड पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये हा पालक घालून घ्यायचा आहे. आता आपण हा पालक थंड पाण्यातून देखील व्यवस्थितपणे काढून घेऊया. असं घट्ट व्यवस्थित असं पिळून घ्यायचं पाणी. पाणी अजिबात ठेवायचं नाही, आपल्याला पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे या पद्धतीने. इथे मी हा पालक पाणी काढून पाणी निथळून यातलं हे घेतलेलं आहे. हे मटार आहे ते देखील मी वाफवून घेतलेले आहेत. इथे थोडेसे हे चार बटाटे घेतलेले आहेत छोटे. ही आलं लसूणची पेस्ट आहे आणि ही हिरवी मिरचीचा ठेचा आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची कट करून घालायची असेल तर तुम्ही तसे देखील घालू शकता. आणि ही खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये घालून घेऊया. सर्वात अगोदर आपल्याला हा पालक घालून घ्यायचा आहे, त्याचबरोबर कोथिंबीर, हे मटार घालून घ्यायचे आहेत आणि हे व्यवस्थित असे आपल्याला मिक्सरवरती फिरवून घ्यायचे आहे. हे आपले पालक आणि मटार आणि कोथिंबीर याचे मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेतलेले आहे. इथे मी चार बटाटे घेतले होते, ते असे मॅश करून घेतलेले आहेत. हे बेसन पीठ आहे ते मी बाइंडिंगसाठी इथे वापरणार आहे. हे भाजून घेतलेले आहे, साधारणतः अर्धी वाटी आहे. हे पोहे घेतलेले आहेत ते मिक्सरवरती फिरवून घेतलेले आहेत. यामुळे आपले कबाब अगदी कुरकुरीत बनण्यास मदत होईल. आवश्यकता पडली तर आपण ते घालून घेऊयात. आणि चवीपुरतं मीठ लागेल आपल्याला. वरून लावण्यासाठी थोडेसे काजू, हा चाट मसाला घेतलेला आहे एक चमचा, एक मोठा चमचा भरून जिरे पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे, हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे आणि आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि वरून थोडीशी अगदी कोथिंबीर घालून घेऊयात. चला तर मग आता आपण या मिश्रणामध्ये हे बटाटे मॅश करून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत.
त्याचबरोबर चाट मसाला घालून घ्यायचा आहे, जिरे पावडर घालून घ्यायची आहे, आलं आलं व लसूण यांची पेस्ट घालून घ्यायची आहे, हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, फक्त हिरवी मिरची बारीक केलेली आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची कट करून घालायची असेल तर तुम्ही तसे देखील करू शकता. आवश्यकतेनुसार आपण आपल्याला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार आपण घालू शकतो. आणि वरून अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला हे बेसन पीठ घेतलेले आहे ते आपण घालून घेऊया. सुरुवातीला मी यातील अर्धेच बेसन घालून घेणार आहे, गरज पडली तरच आपण हे पुढे वापरणार आहोत. चवीपुरता आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तुमचं मिश्रण कितपत आहे त्यानुसार तुम्ही मीठ घालून घ्या. आता आपण हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे या पद्धतीने. गरज पडली तर आपण पुढचे बेसन देखील यामध्ये वापरून घेऊयात. आपले बेसन पीठ मिक्स करून झालेले आहे. हे पोहे पावडर आहे ती आपण थोडीशी अगदी घालून घेऊयात. साधारणतः दोन ते तीन चमचे पोहे खायचे ते आपण यामध्ये घालून घेऊयात, कारण यामुळे ना आपले कबाब अगदी कुरकुरीत बनण्यास मदत होईल. आता हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा एक गोळा बनवून आपण कबाब बनवायला घेऊयात. आता आपले हे मिश्रण छान असे बनवून तयार झालेले आहे. एकदा तुम्ही टेस्ट करून बघायचं तिखट मीठ वगैरे बरोबर आहे का. माझी मिरची जरा तिखट होती त्यामुळे मी अगदी थोडी घातलेली आहे, जास्त घातलेली नाही. लहान मुलं खाणार आहेत त्यामुळे खूप तिखट मी करणार नाही. तुम्हाला जर यामध्ये गरम मसाला वगैरे इतर काही वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकताय, पण मी आता हराभरा कबाब दाखवतोय तर मग मसाले कोणतेही न वापरता फक्त जिरेपूड आणि चाट मसाला चटपटीत लागण्यासाठी असं बनवणार आहे. हे पहा, आता आपण या पद्धतीने तुम्हाला जो शेप हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही तो शेप देऊन घेऊ शकता. मी गोल शेप बनवणार आहे आणि आपण हे कबाब बनवायला घेऊयात. हे याच पद्धतीने आपण इतर कबाब देखील बनवून घेऊयात. तर आता हे आपले सर्व कबाब बनवून झालेले आहेत. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. आता आपण हेल्दी रेसिपी दाखवणार आहोत, त्यासाठी मी इकडे तव्यावर गॅसवरती तवा ठेवलेला आहे. अगदी थोडंसं मी तेल घालून घेणार आहे. मी तळून घेणार नाही, अगदी कमी तेलामध्ये आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. हे तेल आपण सर्वत्र असं स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपण हे कबाब ठेवणार आहोत. हे आता या पद्धतीने आपण करून घेऊयात. रव्यामध्ये घोळवलं तरी देखील चालतं, नाही घोळवलं तरी देखील चालतं. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व कबाब ठेवून घेऊयात.
हे या पद्धतीने आपण सगळे कबाब टाकून घेतलेले आहेत, तव्यावरती ठेवलेले आहेत. आपण साईडनं अगदी थोडंसं तेल स्प्रे घालून घेऊयात, म्हणजे व्यवस्थित ते शिजल्या जातील. गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती हे आपण होऊ देऊयात एका साईडनं आणि मग नंतर पलटी मारूयात. या पद्धतीने आपण हे पलटी करून घेतलेले आहेत. पाहू शकताय तुम्ही, अगदी कमी तेलामध्ये मी बनवत आहे. जास्त तेल अजिबात वापरायचं नाही, एकदम कमी तेलामध्ये आपण हे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. याच पद्धतीने आपण सर्व कबाब बनवून घेऊयात. तर हे पहा, आता आपलं हराभरा कबाब बनवून तयार झालेला आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि उपलब्ध साहित्यामध्येच बिना तेलकट मी दाखवलेला आहे. खूप कमी तेल वापरलेलं आहे, आपण शॅलो फ्राय करून बनवलेला आहे. हे स्नॅक्स तुम्ही पार्टीसाठी वगैरे, लहान मुलांच्या छोट्या पार्टीसाठी वगैरे किंवा मग प्रवासासाठी वगैरे किंवा हळदी कुंकवाचा एखादा कार्यक्रम असेल तर असं स्टार्टर म्हणून वगैरे तुम्ही नक्कीच वापरू शक करू शकता. हे ही रेसिपी खूप साधी सोपी आणि हेल्दी आहे. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.